हॅलो व्हॉट्सअप मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई. तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण आंब्याच्या शेंड्यात गेलो होतो. आज तुम्ही पाहिलाच आपला व्हिडिओ. तर कधीही आंब्याच्या शेंड्यात जाऊ नका तुम्ही, मी सांगतो तुम्हाला मित्रांनो, कारण आंब्याचा शेंडा हा ख खूप उंचावर असतो आणि त्या उंचावर गेले की आपल्याला कधीकधी घबराट सुटते, कधीकधी आपलं बॅलेन्स राहत नाही, कधीकधी आपण सटकू शकतो. त्यासाठी तुम्ही कधीही आंब्याच्या शेंड्यात जाऊ नका, ही तुम्हाला विनंती करतो मी. कारण मी लहानपणी नेहमी जायचो, झाडावर चढायचो, त्यामुळे मला असं काही वाटत नाही आंबा शेंड्यात जाताना. तर असा यासाठी मी व्हिडिओ बनवत बनवला आहे. त्यासाठी हे पहा, आता मी एका ब्रांचवर बसलेलो आहे आंब्याच्या. हे पहा, एका फांदीवर आहे मी बसेल आणि हा व्हिडिओ ब शूट करत आहे. हे पहा, शेंड्यातून आलो मी नेमकाच आंब्याच्या. हे पहा, मस्त फुलोरा आलेला होता याला आणि आता मँगो लागलेले आहे. मग मँगो लागले म्हटल्यावर मी वरी श- चढालो, म्हणजे क्लाइम्बिंग केली झाडावर. तर फुलोरा असताना मी काही चढलो नाही, कारण खाज येते. आता फळं लागलेली आहे आंब्याच्या झाडाला. तर असाच आपला व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये भेटत राहू. बाय मित्रांनो. आपले दोन तीन व्हिडिओ शूट झालेले आहे आंब्याच्या शेंड्यात जायचे, ते तुम्ही नक्की पहा आणि त्यांना प्रति त्यांना भरघोस असा प्रतिसाद द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो, बाय बाय. मी तुमचा राहुल गवई, व्हॉट्सअप बॅक मित्रांनो.